तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही रूम चेकआउट केलं, सर्व झाले आहेत. हे बघा, ऐक, सर्वजण पुढे गेले, माझ्याकडे सर्व पंगडे ते. आता डायरेक्ट गाडीकडे भेटूया, बाय. तर मित्रांनो, आता आम्ही गाडीमध्ये सर्व सामान वगैरे ठेवलंय आणि आता आलोय हा तुळजापूर मंदिर. आज रात्री आलेलो, बट जसं आम्ही ओटी वगैरे घेतली त्याच्यानंतर ते बघितलं तर देवी स्वतः बाहेर आलेली. त्यानंतर एक वाजता दर्शन होतं, बट आम्ही रूम रूमवर गेलेलो. ते बोलले सकाळी जा, आज सकाळी आलो. ते मंदिर, त्या एंट्रन्स, मंदिराचा एंट्रन्स, हा मंदिराचा एंट्रन्स. हा डायरेक्ट आतमध्ये भेटू. बाय बाय
बाय बाय.
बाय. हे मुख दर्शन झाला या साईडचे गरम. तर मित्रांनो, खाली थांबलेलो, बट इकडे आमका पंचेचाळीस मिनिटं गेली. सो आता वर पण तशी सेम लाईन आहे. सो आता माहिती नाही किती टाइम होईल, बघूया. गर्दी खूप आहे, गर्दी खूपच आहे. बोलतात की एक दोन तास लागेल, काय माहिती. माझी फॅमिली त्या साईडला आहे, बघूया. इकडे दर्शन झालं की डायरेक्ट आम्ही अक्कलकोट पण वेळ झाला पाहिजे जाऊन गाणगापूर, तिकडून नंतर महालक्ष्मी, नंतर घरी. तर मित्रांनो, दर्शन इकडे झाला. साडेआठ वाजता, आठ साडेआठ वाजता लाईनीत राहिलेलो. सो आता बाहेर पडलो आपण. किती तास झाले? आता किती वाजले? एक चाळीस, एक पंचेचाळीस झाले. असं आठ साडेआठ वाजता गेलो. दर्शन असं ढकल एकदम, म्हणजे जसं लालबागचा राजा असता ना ढकलतात तसा प्रॉपर फक्त बघू पण नाही काय ना, असं जरा ढकल, असं जरा ढकल.
पण आठ तास थांबून काय फायदा नाही म्हणजे तुम्ही तुम्ही पण आलात व्ही I P pass, V I P pass कधी पण घेऊन या, कारण इथे सगळे पैशासाठी आहेत.
साडेआठ आठ वाजता आलेलो, आता दीड वाजे, दीड आता जातोय अक्कलकोटला. आता अक्कलकोटला आता भेटू डायरेक्ट गाडीत किंवा अक्कलकोटला. बाय.
नमस्कार मंडळी, कसं म्हणता गे?
पेट्रोल पंपावर सी एन जी घेऊन थांबलेलो, घालूक सॉरी भरूक.
हा मोठा काम केलं. हा ओके, चला.
मग नाही यार, कसे खातो. नाही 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 ना, पेरू खाना मी खातोय, खाऊन भेटतोय अक्कलकोटला.
अमोल अमोल.
नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आणि आम्ही इथे गाडी पार्किंग केली आहे आणि सर्वजण पुढे गेले. सो आम्ही आता मागून जातोय. तर म्हणतात ना, जोपर्यंत स्वामी बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही अक्कलकोटला जाऊ शकत नाही. ते हंड्रेड पर्सेंट खरं आहे. आणि फायनली आम्ही सर्वजण अक्कलकोटला आलो. माझी इच्छा होती अक्कलकोटला यायची आणि मी झालं तर बाईकने पण येत होतो. बाप्पाने बोलले नको असं तसं लांब आहे असं. सो नंतर हा प्लॅन बनला, फायनली अक्कलकोटला आलो. हे बघा, आता तुम्हाला सर्व इकडचे सिनेमॅटिक शूट दाखवतो, प्लस काही रील्ससाठी क्लिप पण घेतो. आणि म्हणा श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्व दाखवतो. आता भेटूया पुढे. काहीतरी प्रसाद या. हो. तर मित्रांनो, मी जर मागितले त्या टी एस ठेवचा काहीतरी मागितलं, सो ही ओटी. आणि आता जातो एंट्रन्स. फायनली माझा स्वप्न पूर्ण झालं, मला जावतो आता. तर मित्रांनो, दर्शन एक प्रॉपर घेऊन झाला, बट एक प्रॉब्लेम झाला फर्स्ट टाइम. तो हा तो एक प्रॉब्लेम झाला, सांगू नाही शकत. ओके, सेकंड टाइम मी बाहेर पडलो आणि सेकंड टाइम आतमध्ये घुसलो. सो मी काहीतरी मागितलं, काहीतरी ठेवतो होतो तेव्हा काय हा नाही, तर मी परत दिलं आणि परत ठेवलं. फायनली तर ठेवलं सेकंड टाइम. आणि आता आरती असा. ओके, हे सर बसले आणि आता आरती असा, ते आरती वगैरे करून आम्ही बाहेर जातो. आणि ह्या तरी फ्रेम मध्ये तयार केलं. ओके, तो रुद्राक्षण तयार केलं.
भारी वाटतं. अक्कलकोटला बेस्ट फिलिंग, because मला इच्छा होती की अक्कलकोटला येऊची आणि फायनली मी इलो आणि इलो ते फुल फॅमिली इलो. गर्दी बघू शकतो, खूप हा गर्दी, खूप हा तीच. तर आमचा I think last stop आहे, त्याच्यानंतर आम्ही घरा आतलो. तुमका जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि I think cinematic short मध्ये मी टाकतो आणि सबस्क्राईब करू विसरा नका. आणि अं, आता तुमका गाडीत भेटते किंवा बाहेर भेटते, तुमका सगळे दाखवतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय. तर मित्रांनो, नऊ वाजता I think पूर्ण दर्शन वगैरे प्रॉपर घेऊन झाला आणि आता येता येता निसर्ग हॉटेल यामध्ये थांबलो आणि प्र- आता जेवण ऑर्डर केला. असं काहीतरी जेवण हा. तर सगळेजण जेवक बसलो. तर अ, आता घराकडे जेवण वगैरे घराकडे जाऊन निघतलो. बघितली वेळ तर सकाळी चार पाच पर्यंत पोचतेलो नॉनस्टॉप. ओके, तर अ, आता डायरेक्ट जेवता वगैरे आणि आता घराकडे भेटूया, कारण आता कॅपॅसिटी संपली, बॅटरी लो झाली माझी, मोबाईलची पण आणि माझी पण. तर डायरेक्ट घराकडे भेटूया. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. Love you all, bye. तर अ, आता मी जस्ट घराकडे पोचलो. सहा अठ्ठावीस झाले, म्हणजे साडेसहा, आणि मी झोपेला झोपलेलो आहे. सो आता जस्ट घराकडे पोचलो, हे बॅगे वगैरे नेले आणि आता जाऊन झोपतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपला ब्लॉग मोठो करा. आणि भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये. So bye bye.